नमस्कार, मी डॉक्टर अजय सुरसे, गंगाई हॉस्पिटलतर्फे Dr. Pandhari Ingle सरांचा आळंदी येथील कॅम्प घेण्यात आलेला आहे. सर, तुमचं नाव काय?
अ, नमस्कार, माझं नाव संजय नानंग.
अच्छा, अं, तुम्ही कुठून आहे?
अ, ओके, मी कोल्हापूरवरून आलो आहे. माझा प्रॉब्लेम हा AVNचा होता.
हो.
अ, डाव्या पायाची सेकंड स्टेज आणि उजव्या पायाची थर्ड स्टेज असं होतं.
हां.
अ, खरं तर इथं येण्यापूर्वी पण माझा म, उजवा पाय तीस डिग्री पर्यंतच वर जात होता, पण ॲक्च्युली आता तो ऐंशीच्या पुढेही जातो, ऐंशी डिग्रीच्या पुढे जातोय.
हम्म.
त्याच्यानंतर ॲबडोमेन थेरपी पण मी केली माझ्या पोटाच्या समस्यांच्यावर आणि त्याच्यात सुद्धा मला खूप अं, खूप छान वाटतंय.
हम्म.
म्हणजे पोट एकदम हलकं फुलकं वाटतंय, एकदम रिलॅक्स वाटतंय.
एक रिलॅक्स सारखं वाटतं.
आणि याची पायाची वगैरे मुवमेंट पण आता खूप चांगल्या प्रकारे पूर्वीपेक्षा खूप छान आहे.
जो डाव्या पायाचा पण पेन होता तुम्हाला?
हा, डाव्या पायाचा पेन हा पूर्णच कमी आलाय माझा. राईटचा अजून थोडासा आहे, पण थोडासा अवधी हा लागणारच.
हम्म. आणि तुम्हाला काय वाटतं की आमच्यात अजून काय सुधारणा व्हाव्यात या स्टाफबद्दल, की तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली किंवा निगेटिव्ह एनर्जी मिळाली इथं आल्यानंतर, याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छित आहे?
ओके. ओके, ठीक आहे. अ, एक सजेशन द्यायचं झालं तर मला असं सांगावं असं वाटेल की हा जसा कॅम्प इथं पुणे रिजनमध्ये आहे तसाच तो कोल्हापूर किंवा इतर ठिकाणी पण, म्हणजे महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी विस्तारित व्हावा, ही एक गोष्ट आहे.
हा. हम्म, अच्छा अच्छा, हो हो.
आणि दुसरे स्टाफच्या बद्दल सांगायचं झालं तर संपूर्ण स्टाफ अगदी खूप कोऑपरेटिव्ह आहे.
हां.
अगदी चांगल्या प्रकारे ते आम्हाला ट्रीट करतात. आमच्या सगळ्या शंकांचं, विचारलेल्या सगळ्या शंकांचं समाधानपूर्वक निरसन करतात.
सरांबद्दल काही संदेश?
सर तर अगदी आमच्यासाठी देवदूतच आहेत. म्हणजे अगदी अं, सरांना कुठली म्हणजे प्रत्यक्ष स्वतः सर आमच्यावर ट्रीटमेंटसाठी नेहमी उपस्थित राहतात. म्हणजे कधीही सर असो किंवा स्टाफ, कधीही असं कंटाळा केलेला आहे, थकवा त्यांना थकलेले आहेत असं कधीही जाणवत नाही. अगदी एनर्जेटिकली ते सगळ्या पेशंट बरोबर अत्यंत विनयपूर्वकरित्या अत्यंत चांगल्या प्रकारे ट्रीट करतात.